घराच्या वाटणीत जास्त हिस्सा मागतो या कारणावरून लहान सख्या भावालाच मोठा भाऊ व बापानेच ठार मारल्याची धक्कादायक घटना आज दिनांक नऊ एप्रिल रोजी सकाळी सात वाजेच्या सुमारास हाती आली आहे. दिनांक आठ एप्रिल रोजी रात्री दहा वाजेच्या सुमारास Bhadgaon तालुक्यातील बाळद खुर्द येथील त्यांचे राहत्या घरी संशयित आरोपी भारत शिंदे व राजेंद्र शिंदे हे दोघे बाप बेटांनी संगनमताने लहान मुलगा बाळू राजेंद्र शिंदे या घराच्या वाटणीत जास्त हिस्सा मागतो या कारणावरून बाळू शिंदे यास धक्काबुक्की करून लाथाबुक्क्यांनी मारहाण करत शिवीगाळ केली व हातात लाकडी दांडके घेऊन बाळू शिंदे याच्या चेहऱ्यावर व छातीवर मारहाण करून त्यास जीवे ठार मारली, अशी फिर्याद Bhadgaon पोलीस स्टेशन येथे बाळद पोलीस पाटील सुनील पाटील यांनी दिल्यावरून Bhadgaon पोलीस स्टेशन येथे दोघाही बाप बेटे यांच्या विरोधात विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा तपास Bhadgaon पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश मस्के, सहाय्यक फौजदार हिरालाल पाटील, छबुलाल नागरे हे करीत आहेत.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.